मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या.
आजच्या संकल्प सभेच्या निमित्ताने आपण सत्कार करणार आहोत. आपल्या सर्वांना माहिती आहे की भारत देशामध्ये सर्वात मोठा पक्ष म्हणून भाजपा आहे. त्याचबरोबर संपूर्ण जगामध्येही भाजपा हा मोठा पक्ष आहे. आणि आपल्या सर्वांना अटल बिहारी वाजपेयी साहेबांचं भाषण माहिती आहे. संसदेमध्ये जेव्हा दोन खासदार होते तेव्हा समोरून त्यांच्यावर टीका टिप्पणी पण बोललं गेलं होतं, परंतु त्यांनी सांगितलं होतं की कधी ना कधी आमची सत्ता येणार आहे. आणि आज स्वर्गीय अटल बिहारी असतील, त्याचबरोबर अडवाणी साहेब असतील, यांच्या कृपा आशीर्वादानं नरेंद्रजी मोदी साहेब यांची गरीब कल्याणकारी राज्याचे 11 वर्ष आणि चालत असलेलं हे सुशासन आपण बघत आहोत. आजच्या या संकल्प सभेसाठी उपस्थित असलेले आपल्या सर्व
या देशामध्ये काम करत असताना पूर्ण झालेले आहे आणि याच्याच औचित्य साधून पूर्ण देशामध्ये हे कार्यक्रम उपयोग करत आहेत. येणाऱ्या काळामध्ये आपण सगळ्यांना जनजागृती केली पाहिजे. या येणाऱ्या काळामध्ये आपण आपल्या मोदी साहेब यांच्या सरकारच्या माध्यमातून काय काय योजना राबल्या, येणाऱ्या काळामध्ये आपण ज्या ज्या योजना राबवणार आहोत ते पूर्णपणे माहिती आपण सर्वांनी बूथ प्रमुख असतील, कार्यकर्ते असतील यांनी गावामध्ये जाऊन दिली पाहिजे. हाच त्याच्यामागचा एकमेव ध्येय आहे. तसं बघायला गेलं तर 2009 नंतर जसा मुरबाड तालुक्याचा कायापालट झाला, त्याच पद्धतीने 2014 नंतर देशाचा कायापालट करण्याचं काम आदरणीय मोदी साहेब आणि मुरबाड तालुक्याचा कायापालट करण्याचं काम आदरणीय कनोळे साहेबांनी केलं. आपण सर्वांनी ज्या पद्धतीने काम करतो, ज्या पद्धतीने आपण गावामध्ये ज्या पद्धतीने जातो, प्रत्येकाशी हितगुज सांगतो, त्याच पद्धतीने आता इथून पुढे आपण सगळ्यांनी गावामध्ये जाऊन आपल्या देशातले पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब असतील, राज्य शासनाने ज्या ज्या योजना राबवल्या आहेत त्याची माहिती आपण सर्वांनी तिथे जाऊन दिली पाहिजे आणि त्याच्यामध्ये जनजागृती केली पाहिजे. तसं बघायला गेलं तर आता आदरणीय आमदार साहेबांच्या माध्यमातून, राज्य सरकारच्या माध्यमातून आपली खरेदी विक्री संघाची जी कमिटी बसली, ती कमिटी बसवण्याचा खरोखर जे मान कोणाला असेल तर आपल्या आदरणीय आमदार साहेबांना आहे. त्यांच्या सरकार झाली पाहिजे, कारण की ज्या पद्धतीने ज्या खरेदी विक्री संघामध्ये जो काही वाताहत झाली होती ती वाताहत नष्ट करण्याचं काम आता आपली कमिटी करणार आहे. हे निश्चित हे सांगण्यात मला काही अवघड ठरणार नाही. हे येणाऱ्या काळामध्ये आपण सर्वांनी एकजुटीने काम करा, प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये जाऊन प्रत्येकाच्या प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये जाऊन प्रत्येकाची हितगुज साधा. येणाऱ्या काळामध्ये आता 2 महिन्यामध्ये निवडणुका सुद्धा लागत आहेत आणि त्या निवडणुकामध्ये आपले मतभेद आपण सगळ्यांनी बाजूला ठेवून, जर माझ्या कोणाशी पटत नसेल तर आदरणीय आमदार साहेबांचे वरिष्ठ मंडळी आहेत, त्यांची सगळ्यांची हितगुज साधून ते सांगायचं काम करा, अशी आपल्या सर्वांना विनंती करतो आणि आपल्याला सर्वांना या कार्यक्रमाच्या आणि येणाऱ्या काळाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.